नमस्कार मित्रांनो, ओशनिक इकॉनॉमिकच्या नव्या मराठी अर्थविश्व या मालिकेमध्ये आपले स्वागत आहे. या मालिकेच्या माध्यमातून आपणास आपल्या मातृभाषेतून म्हणजे आपल्या मायबोली मराठी भाषेतून अर्थशास्त्र हा विषय अगदी सोप्या आणि सरळ भाषेतून प्रस्तुत करण्याचा प्रयत्न आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. आजच्या या पहिल्या भागामध्ये आपण पाहणार आहोत World Bank म्हणजे काय, World Bank चे कार्य काय आहेत, त्याची स्थापना का झाली, त्याची काय कारणं आहेत की World Bank ला इतकं महत्त्व झालं. World Bank ला जागतिक अधिकोष म्हटलं जातं किंवा जागतिक बँकसुद्धा म्हटले जाते. World Bank च्या माध्यमातून आज आपण आजच्या भागामध्ये त्याची वित्तीय संसाधने काय आहेत, त्याचे व्यवस्थापन कशा प्रकारे केले जातं, त्याची कार्य काय आहेत, भारत आणि जागतिक World Bank याचा संबंध कशा प्रकारे राहिला आणि जागतिक बँकला का त्याच्यावर टीका करण्यात येते, World Bank आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंड या दोघांमधला नेमका फरक तरी काय, World Bank ग्रुप म्हणजे काय आणि World Bank आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांच्या योजना आणि त्यांची धोरणं काय आहेत याबद्दल आपण आजच्या या भागात सविस्तर चर्चा करणार आहोत. दुसऱ्या महायुद्धानंतर मौद्रिक आणि भांडवली देवाणघेवाण कशी व्हावी याबद्दल विचार विनिमय करण्यासाठी जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये ब्रेटन वूड परिषद झाली. त्यातून निष्पन्न झालेल्या दोन जुळ्या संस्था ह्या जागतिक स्तरावर उदयास येतात. एक म्हणजे World Bank, जिला जागतिक अधिकोष ही संस्थाही मानली जाते, आणि दुसरी म्हणजे आंतरराष्ट्रीय मुद्राकोष म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. या राष्ट्रांच्या शोधनाचे आणि विनिमय दराचे प्रश्न सोडवण्याकरता निर्माण करण्यात आल्या. तसेच राष्ट्राच्या आर्थिक विकासाकरता भांडवल पुरवठ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी जागतिक अधिकोष निर्माण करण्यात आले. यालाच आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण व विकास अधिकोष म्हणजे I R D B असे म्हणतात, म्हणजे international reconstruction and development असं म्हटलं जातं. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीमध्ये झालेल्या दुसऱ्या महायुद्धाची झळ युरोप आणि आशियातील अनेक देशांना लागली. त्यामध्ये England, France, Russia, German, Japan या देशातील उद्योगधंदे आणि दळणवळणाची साधने हे प्रचंड प्रमाणात उद्ध्वस्त झालेली होती. इतर देशांमध्येही त्याचा त्यांच्या संपत्तीवर विनाशाचे परिणामही झाले होते आणि अशा प्रकारच्या विनाश कमी करण्याचे अधिक प्रमाणात झालेले होत नुकसान झालेले होते आणि ते भरून काढणे हे युद्धासारख्या परिस्थितीमुळे झाले होते. आणि त्यातून भरून काढण्यासाठी आणि देशाची अर्थव्यवस्थेचे पुनर्निर्माण आणि पुनर्रचना करणे हे तितकेच गरजेचे बनले होते. याकरिता प्रचंड प्रमाणामध्ये भांडवलाच्या पुरवठ्याची व्यवस्था करणे हे अत्यंत गरजेचे झाले होते. याशिवाय आशिया आणि आफ्रिका आणि दक्षिण अमेरिका इतर अविकसित देशाच्या जलद आर्थिक विकास घडून येणे हे जागतिक शांततेच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक होते.
अशा अविकसित देशाची आर्थिक प्रगती साधण्यासाठी भांडवल पुरवठ्याची योजना आखणे हे महत्त्वपूर्ण झाले होते. म्हणून ब्रेटन वूड परिषदेमध्ये ही कार्य करण्याकरता विश्व अधिकोष म्हणजे World Bank ही स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. जागतिक बँक जगभरातील वैयक्तिक देशांना आर्थिक आणि तांत्रिक सहायता पुरवते. गरिबी कमी करण्यासाठी आणि आर्थिक विकासाला मदत करण्यासाठी एक अद्वितीय वित्तीय संस्था असल्याचा बँकांना अभिमान आहे. जागतिक बँक ही वैयक्तिक अर्थव्यवस्थेला विकासासाठी पात्र सरकारांना कमी व्याज कर्ज, व्याजमुक्त क्रेडिट्स आणि सबसिडी प्रदान करते. कर्ज आणि रोख रक्कम जागतिक शिक्षण, आरोग्यसेवा, सरकारी पायाभूत सुविधा, खाजगी क्षेत्रांचा विकास इत्यादी कार्यास मदत करते. जागतिक बँक धोरणात्मक सल्ला, संशोधन, विश्लेषण, तांत्रिक सहायताद्वारे विविध संस्थांची माहिती मिळविते आणि सार्वजनिक आणि खाजगी दोन्ही क्षेत्रांना सल्ला आणि प्रशिक्षण देते. जागतिक बँक विकसनशील देशांना शिक्षण, सार्वजनिक सुरक्षता, आरोग्य आणि इतर आवश्यक क्षेत्रांमध्ये निधी तसेच सल्ला आणि इतर संसाधने पुरवते. विकास प्रकल्प आयोजित करण्यासाठी देश, संस्था आणि इतर संस्था अनेकांना जागतिक बँकेसोबत काम करताना दिसून येतात. जागतिक बँक एकाच संस्थेतून पाच अद्वितीय आणि सहयोगी संस्थांच्या गटामध्ये विकसित झालेला दिसून येतो, ज्यांना एकत्रितपणे जागतिक बँक किंवा जागतिक बँक समूह किंवा World Bank ग्रुप असे म्हटले जाते. यातील पहिली संस्था म्हणजे International Bank for Reconstruction and Development म्हणजे I B R D, ज्याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाली होती. ही संस्था मध्यम उत्पन्न असलेल्या देशामध्ये सरकारी कर्जासाठी निधी देते. जागतिक बँक गटातील दुसरी संस्था म्हणजे इंटरनॅशनल डेव्हलपमेंट असोसिएशन, ज्याची स्थापना एकोणीसशे साठमध्ये झाली, ज्याला I D A सुद्धा म्हटलं जाते. गरीब देशातील सरकारांना व्याजमुक्त कर्ज पुरवणारा गट म्हणून ओळखला जातो. याचबरोबर तिसऱ्या गटामध्ये जी संस्था येते ती म्हणजे इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन, ज्याला I F C म्हटलं जातं, ज्याची स्थापना एकोणीसशे छप्पनमध्ये झाली. याचबरोबर विकसनशील देशांना आणि लक्ष केंद्रित करून गुंतवणूक आणि वित्त आणि आर्थिक सल्ला देण्याचे कार्य ही संस्था करत असते. याच्या गटातून चौथी जी संस्था उत्पन्न होते ती म्हणजे मल्टीलॅटरल गॅरंटी एजन्सी म्हणजे एम I G A, ज्याची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाली. यामध्ये ही गट विकसनशील देशांमध्ये थेट विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन देणारी संस्था म्हणून ओळखली जाते. याचबरोबर पाचवी जी संस्था आहे या गटातून निघते ती म्हणजे International Centre for the Settlement of Investment Dispute, ज्याला I C S I D म्हटलं जातं, ज्याची स्थापना एकोणीसशे छप्पनमध्ये झाली. जी ही संस्था आंतरराष्ट्रीय गुंतवणूक विवादासाठी लवाद प्रदान करत असते. अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी जागतिक बँकेच्या प्रमुख पदासाठी अजय बंगा यांच्या नावाची शिफारस केली आणि त्यानुसार दोन जून दोन हजार तेवीसपासून पुढील पाच वर्षाच्या कार्यकालासाठी अजय बंगा हे World Bank चे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले.
अजय बंगा हे आताचे अमेरिकन नागरिक असले तरी ते भारतीय वंशाचे आहेत. त्यांचा उद्योग क्षेत्रातली कारकीर्द ही भारतापासूनच सुरू झाली. अजय बंगा यांचे वडील हे भारतीय लष्करामध्ये अधिकारी पदावर होते. तसेच अजय बंगा हे नेस्ले आणि सिटी ग्रुपसारख्या कंपन्यांमध्ये अजय बंगा यांनी आपलं काम कर्तृत्वानं दाखवून दिलेलं आहे. त्यानुसारच मास्टरकार्ड या क्रेडिट कार्ड कंपनीचे नेतृत्वसुद्धा त्यांनी केले. दोन हजार एकवीसमध्ये मास्टरकार्डमधून अजय बंगा यांची निवृत्त म्हणून घोषणा करण्यात आली. आता ते जनरल अटलांटिक नावाच्या खाजगी इक्विटी फर्ममध्ये व्हाईस चेअरमन म्हणून काम करत आहेत. या कंपनीने अजय बंगा यांच्या कंपनीच्या तीन पॉईंट पाच बिलियन डॉलर क्लायमेट फंडच्या सल्लागार मंडळावरही त्यांनी नियुक्ती केली होती. अजय बंगा यांनी व्हाईट हाऊससोबतही सेंट्रल अमेरिकेशी संबंधित एका प्रकल्पावर को चेअर म्हणून काम केलं आहे. या प्रकल्पाअंतर्गत सेंट्रल अमेरिकन खाजगी गुंतवणुकीमध्ये वाढ करण्यात यावी असा उद्देश त्यांचा होता. तसेच अमेरिकेमध्ये येणाऱ्या स्थलांतरित व्यक्तींसाठी या प्रवाहाला रोखणं हाही उद्देश मुख्य मानला जातो. जागतिक अधिकोषाच्या कराराप्रमाणे सर्व राष्ट्रांचे सभासदत्व हे खुले ठेवण्यात आले होते. या सभासदत्वाची मुख्य अट म्हणजे देश आंतरराष्ट्रीय मुद्रा कोषाच्या सभासद म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचा असतो तोच विश्व अधिकोषाचा म्हणजे World Bank चाही सभासद होऊ शकतो. आणि दुसरी अट म्हणजे सभासद होऊन इच्छिणाऱ्या देशाने अधिकोषाच्या नियमाचे पालन करण्याचे अभिवचन दिले पाहिजे. विश्व अधिकोषाच्या प्रमुख कार्य भांडवलाची देवाणघेवाण असल्यामुळे जो जोपर्यंत कोणताही देश मुद्राकोषाचा सभासद होत नाही तोपर्यंत त्याच्या विनिमय दराचा स्थैर्याबद्दल खात्री देता येत नाही. कारण विनिमय दर अस्थिर असताना भांडवली कर्ज देणे हे धोक्याचे ठरते. याचमुळे मुद्राकोषाचे जेवढे सभासद आहेत तेवढेच ते विश्व अधिकोषाचे सुद्धा आहेत. एकोणीसशे सत्तरमध्ये अधिकोषाची सध्या सभासद संख्या ही एकशे तेरा होती, ती वाढून एकोणीसशे शहाण्णवमध्ये ती एकशे एक्क्याऐंशी झाली होती. तसेच आज दोन हजार चोवीसमध्ये ही सभासद संख्या एकशे एकोणनव्वद इथपर्यंत पोहोचलेली आहे. अधिकोषाची वित्तीय संसाधने ही प्रामुख्याने अधिकोषाचे अधिकृत भांडवल कोष व त्याने घेतलेली कर्ज ही असतात. एकोणीसशे पंचेचाळीसच्या अधिकोषाच्या करारानुसार अधिकोषाचे अधिकृत भांडवल हे हजार कोटी डॉलर्स ठेवण्यात आले होते. हे भांडवल एक लक्ष डॉलरच्या एक लक्ष अंशात विभागण्यात आले होते. प्रारंभापासूनच अधिकोषाच्या अंशांना मोठ्या प्रमाणात मागणी होती. त्यामुळे प्रत्येक आवेदक राष्ट्राला त्याच्या पात्रतेनुसार अंशाची वाटणी करण्यात आली होती. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये प्राथमिक सभासद बनलेल्या चौदा राष्ट्रांपैकी एकोणीसशे सत्तरमध्ये सर्वात मोठी चार अंशधारी राष्ट्रे हे उदयास येतात. पहिली म्हणजे अमेरिका संयुक्त संस्थाने, ज्याला सहाशे पस्तीस कोटी डॉलर्स मिळाले. ब्रिटनने दोनशे साठ कोटी डॉलर्स, तिसरे फ्रान्स एकशे पाच कोटी डॉलर्स आणि भारत हा ऐंशी कोटी डॉलर्सने उदयास येते. सप्टेंबर एकोणीसशे एकोणसाठमध्ये अधिकोषाचे अधिकृत भांडवल हे एकवीस बिलियन म्हणजे एकवीसशे कोटी डॉलर्स होते. सदस्य राष्ट्रांच्या अंशदानात शंभर टक्के वृद्धी करण्यात आली. कॅनडा, जर्मनी, जपान इत्यादी सतरा राष्ट्रांनी एकशे दोन टक्क्यापेक्षा अधिक वृद्धी स्वीकारली होती.
जागतिक बँकेचे प्रबंधक म्हणजे मॅनेजमेंट ऑफ वर्ल्ड बँकेची कशाप्रकारे व्यवस्था ही चालते, तर आंतरराष्ट्रीय मुद्रा कोषाप्रमाणे जागतिक अधिकोषाच्या प्रबंधामध्ये दोन मंडळांचा स्वाधीन केले जाते. पहिले म्हणजे गव्हर्नर मंडळ, ज्याला बोर्ड ऑफ गव्हर्नर म्हणतात. अधिकोषाच्या कारभारावर देखरेख ठेवण्याचे काम गव्हर्नर मंडळाकडे दिले जाते. प्रत्येक सदस्य राष्ट्र या मंडळावर एक गव्हर्नर त्यांच्याऐवजी काम करण्यासाठी एक बदली गव्हर्नर नियुक्त करतो. या मंडळाची वर्षातून किमान एकदा तरी सभा होणे आवश्यक आहे. या सभेमध्ये अधिकोषाचे वार्षिक वृत्त स्वीकारले जाते आणि सामान्य नीतिविषयक निर्णय घेणे, सदस्यता, भांडवल इत्यादी बाबत निर्णय घेतले जातात. दुसरे म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर, ज्याला संचालक मंडळ म्हटलं जातं. या मंडळाचे प्रमुख कार्य म्हणजे जागतिक अधिकोषाच्या दैनंदिन व्यवहारामध्ये प्रत्यक्ष देखरेख ठेवणे, त्याला मार्गदर्शक करणे. या मंडळामध्ये एकूण अठरा सदस्य असतात. त्यापैकी पाच हे स्थायी संचालक असून सर्वात जास्त भांडवल देणारे पाच प्राथमिक सदस्य राष्ट्राद्वारे ते नियुक्त केले जातात. बाकीचे सदस्य हे इतर राष्ट्राद्वारे नियुक्त केलेले असतात. संचालक हा दोन वर्षासाठी नियुक्त होतो आणि प्रत्येक संचालक आपल्या कामाऐवजी काम करण्यासह तो सहकारी नेमूही शकतो. संचालक मंडळाच्या महिन्यातून किमान एक तरी सभा झाली पाहिजे, ज्या सभेमध्ये ऋण, जमानत, ऋणांची वसुली, ऋण निर्गमन इत्यादी बाबत निर्णय घेतले जातात. मुद्रा कोषाप्रमाणेच येथेही मताधिकार हा भांडवलावरच अवलंबून असतो. आणि तिसरं ही महत्त्वाची गोष्ट होते ती म्हणजे मदत समिती, ज्याला हेल्प कमिटी सुद्धा म्हटलं जातं. संचालक मंडळाचे दैनंदिन कामगार कामकाज हे तांत्रिक मदत करण्यासाठी तीन तज्ज्ञ समित्या म्हणजे सल्लागार समिती, ऋण समिती आणि विकास सल्लागार समिती हे नेमण्यात येते. वर्ल्ड बँकेची व्यवस्था ही कशा प्रकारे त्यांच्या उद्दिष्टांना पूर्ण करण्याची तत्परता दाखवत असते, हे त्यांची उद्दिष्ट नेमकी काय आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. एकूण पाच त्यांची उद्दिष्ट आहेत आणि या पाच उद्दिष्टांमध्ये पहिलं म्हणजे पुनर्निर्माण आणि विकास, म्हणजे रिकन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपमेंट याला महत्त्वपूर्ण दिलं जातं. सर्व संहारक महायुद्धामध्ये ज्या राष्ट्रांचे उत्पादक, उद्योग आणि व्यवसाय उद्ध्वस्त झाले आहेत अशा राष्ट्रांचे आर्थिक पुनर्निर्माण करण्यासाठी सर्व प्रकारची मदत करणे हे त्यांचे प्राथमिक उद्दिष्ट होते. त्याचबरोबर इतर अविकसित देशांमध्ये आर्थिक विकासाच्या योजनांना हातभार लावून त्यांना विकासाची गती वाढवून देणे हे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न World Bank करते. दुसरं म्हणजे भांडवली गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे, प्रमोट टू फॉरेन इन्व्हेस्टमेंट. भांडवलदारांना सर्व प्रकारचे प्रोत्साहन आणि त्यांना देणारी मदत, सबसिडी या माध्यमातून भांडवल आर्थिक विकासासाठी उपलब्ध करून देणे हे वर्ल्ड बँकेचे दुसरे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट आहे. कारण भांडवलाच्या अभावी कोणत्याही देशाचा विकास होऊ शकत नाही. जर खाजगी भांडवलदार याकरता पुरेसे भांडवल पुरवू शकत नसतील तर हा वर्ल्ड बँका स्वतःच्या संसाधनातून दीर्घकालीन कर्ज देऊ शकतो.
अशा प्रकारचे खाजगी भांडवलाला आंतरराष्ट्रीय भांडवली बाजारात गतिमान करणे हे जागतिक World Bank चे दुसरे महत्त्वपूर्ण उद्दिष्ट मानले जाते. तिसरं उद्दिष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारांची दीर्घकालीन प्रगती, म्हणजे promotion to the long term international trade असं म्हटलं जातं. राष्ट्राच्या आर्थिक विकासामध्ये मोठ्या प्रमाणात विषमता असेल तर आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये वेळोवेळी असंतुलन निर्माण होईल. महत्त्वाच्या चलनाची दुर्मिळता ही अजूनही भेडसावणारी समस्या बनते. म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सतत दीर्घकालीन प्रगती होण्याकरिता योग्य व्यवसायात भांडवल पुरवठा करूनही विषमता कमी कमी करणे हे World Bank चे तिसरे उद्दिष्ट मानले जाते. चौथं मानलं जातं उद्दिष्ट ती म्हणजे शांतताकालीन अर्थव्यवस्थेची पुनर्रचना, म्हणजेच पीस टाइम इकॉनॉमी. युद्धकालामध्ये अनेक शांतताकालीन उत्पादन कारखान्यांची युद्धसामग्रीच्या कारखान्यामध्ये परिवर्तन करण्यात आले असते. युद्ध समाप्तीनंतर अशा या कारखान्याद्वारे जीवनावश्यक वस्तूचे उत्पादन पुन्हा सुरू व्हावे याकरिता भांडवल गुंतवणूक आवश्यक असते. अशा या परिवर्तनासाठी भांडवल उपलब्ध करून द्यावे हे एकमेव उद्दिष्ट World Bank द्वारे केले जाते. आणि शेवटचं महत्त्वपूर्ण जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे भांडवलाची उपलब्धता करून देणे, म्हणजे अरेंजमेंट टू कॅपिटल. उत्पादक संसाधनांच्या विकासासाठी जागतिक बँक भांडवलाचा पुरवठा करत असते. भांडवलदारांनाही यासाठी गुंतवणूक करायला लावते. भांडवलाच्या योग्य वापरासाठी ते सदस्य देशालाही सल्ला देते. अशा प्रकारे ती सर्व कामे करत असून सदस्य राष्ट्रांना आर्थिक आणि सामाजिक विकासाला कारणीभूत ठरणाऱ्या उपक्रमामध्येही मदत करणे हे जागतिक बँकेचे प्रमुख उद्दिष्ट मानले जाते. जागतिक बँकेचे कार्य हे कशा प्रकारे चालते आणि ते कशा प्रकारे त्यांची व्यवस्था केलेली असते हे तितकंच महत्त्वपूर्ण होतं. पहिलं म्हणजे कर्ज देणे, टू प्रोव्हाइड लोन्स. याचे तीन भाग केले जातात. पहिलं म्हणजे स्वतःच्या कोशातून, म्हणजे फ्रॉम ओन फंड. दुसरे उधार घेतलेल्या भांडवलातून, म्हणजे फ्रॉम बॉरो कॅपिटल. आणि तिसरं ऋणको देशाच्या वतीने हमी घेऊन, taking the guarantees on the behalf of the debitor country. या तीन प्रकारे सदस्यांना कर्ज देण्याचं कार्य हे World Bank केले जातं. पहिलं म्हणजे सदस्यांना पुढील प्रमाणे कर्ज देण्यात येते. पहिल्याच्या म्हणजे स्वतःच्या कोशातून स्वतःच्या कोशातून कर्ज देणे हे अधिकोष प्रदान भांडवलाच्या वीस टक्केपर्यंत आपल्या कोशातून कर्ज हे World Bank देत असते. दुसरं म्हणजे उधार घेतलेल्या भांडवलातून उधार घेतलेल्या भांडवलातून ऋण देणे हे सदस्य राष्ट्रांना कर्ज द्यावयाचे झाल्यास अधिकोष इतर देशांजवळून कर्ज घेते. तिसरं म्हणजे ऋणको देशाच्या वतीने हमी घेऊन. जागतिक अधिकोष कोणत्याही देशाच्या खाजगी गुंतव गुंतवणूकदारांना गरजू देशाच्या गुंतवणूक करण्यास प्रोत्साहन देतात आणि ऋणको देशाच्या वतीने गॅरंटी किंवा हमी घेतात.
जून तीस एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत जागतिक अधिकोषाने एकूण दोन लाख अठरा हजार दोनशे नऊ मिलियन अमेरिकन डॉलर्स इतके ऋण हे मंजूर केले होते आणि त्यातूनच एक लाख सोळा हजार सहाशे सहासष्ट मिलियन अमेरिकन डॉलर्स इतके ऋण वाटले गेले होते. दुसरे कार्य म्हणजे ऋणाचे क्षेत्रीय वितरण, Allocation of the credit by sector. आतापर्यंत जागतिक अधिकोषाने सर्वाधिक ऋण हे लॅटिन अमेरिका तसेच कॅरेबियन क्षेत्रातील देशांना दिले आहे. वित्तीय वर्ष एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत अधिकोषाद्वारे या देशांना पाच हजार तीनशे छत्तीस मिलियन डॉलर्स इतके कर्ज देण्यात आले. यातून पूर्व आशियाचा क्रमसुद्धा येतो. तिसरं उद्दिष्ट महत्त्वपूर्ण कार्य म्हणजे उद्देशानुसार ऋण, म्हणजेच लेंडिंग बाय the purpose. कोणत्या कारणानुसार त्यांना ऋण हवेत हे ठरलं जातं. जागतिक अधिकोषाद्वारे कृषी आणि ग्रामीण विकास, ऊर्जा, वाहतूक आणि दळणवळण यांच्याकरिता एकूण ऋणांचा पासष्ट टक्के भाग हा मंजूर करण्यात आला होता. चौथं म्हणजे तांत्रिक मार्गदर्शन, to guide in technical field. आर्थिक सहाय्याव्यतिरिक्त अधिकोषाने सदस्य राष्ट्रांना तांत्रिक बाबतीत मार्गदर्शन करते. योजनांचे मितव्ययी संचालन, वित्तीय प्रबंध, अधिकोषीय विकास इत्यादी तांत्रिक क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी विशेष तज्ज्ञांचा सेवाही पुरवते. याशिवाय सदस्य राष्ट्रांना अधिकाऱ्यांना या बाबतीमध्ये प्रशिक्षण देण्याचे अधिकोषाद्वारे शिक्षण केंद्रही चालवण्यात येते. पाचवं कार्य म्हणजे विदेशी विनिमयाच्या संकटातून सहायता, म्हणजेच relief from the foreign exchange crisis. सदस्य राष्ट्र जेव्हा विनिमय संकटात सापडतात तेव्हा त्यातून त्यांची सुटका करण्याकरता अधिकोषाद्वारे वेळोवेळी भरपूर सहाय्य केले जाते. उदाहरणार्थ एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारत विदेशी विनिमय संकटात सापडला असताना भारताला शंभर मिलियन डॉलरची मदत करण्यात करण्यात आली होती. सहावं हे कार्य महत्त्वपूर्ण ठरतं, सामान्य कर्जाची व्यवस्था करणे, म्हणजेच अरेंजमेंट जनरल लोन्स. सदस्य राष्ट्र जेव्हा जेव्हा सर्वसामान्य कामाकरिता कर्जाची मागणी करते तेव्हा तेव्हा World Bank त्यांना सहाय्यता म्हणून धावून येते. सातवं कार्य म्हणजे आंतरराष्ट्रीय विकास संघाची स्थापना करणे, Establishment of the Development Support Team. आंतरराष्ट्रीय ऋणाची सोय व्हावी म्हणून विश्व बँकेने विविध वित्तीय संस्था स्थापन केल्या आहेत. आंतरराष्ट्रीय वित्त निगमाची म्हणजे I T C स्थापना करण्यासाठी एकोणीसशे छप्पनमध्ये याच्या माध्यमातून खाजगी प्रमंडलाच्या औद्योगिक कार्यासाठी कर्ज द्याव्यास सुरुवात करण्यात आली होती. एकोणीसशे साठमध्ये आंतरराष्ट्रीय विकास संघाची स्थापना करण्यात आली. अधिकोषाच्या प्रेरणेचमुळे झाली होती ही गोष्ट सर्व. या संघाद्वारे विकसनशील देशाला स्वस्त दरामध्ये कर्ज उपलब्ध करून देणे आणि जून एकोणीसशे सत्तरपर्यंत एकावन्न राष्ट्रांना दोनशे बेचाळीस कोटी डॉलरचे कर्ज दीर्घकालासाठी मंजूर करण्यात आले होते. यापैकी अठ्ठेचाळीस टक्के हे कर्ज एकट्या भारताला मिळाले होते. याशिवाय राष्ट्रांमधील भांडवल स्थानिक विकासाच्या कामी यावे म्हणून अधिकोष म्हणजे World Bank यांच्या सदस्य राष्ट्रांना वित्त निगम म्हणजे फायनान्स कॉर्पोरेशन स्थापन करण्यास प्रोत्साहन करत असते. सदस्य देशामध्ये औद्योगिक विकास हे World Bank च्या स्थापनेसाठी करण्यात यावे आणि अधिकोषाने त्यातही हातभार लावावा असेही ठरवण्यात येते.
आठवं कार्य म्हणजे आंतरराष्ट्रीय विवादात मध्यस्थी करणे, Settlement of the international dispute. Rockefeller आणि फोर्ड फेडरेशन मदतीने अधिकोषाने वॉशिंग्टन येथे आर्थिक विकास संस्थेची स्थापना करून अविकसित सदस्य राष्ट्रातून प्रशिक्षणार्थी बोलावून आर्थिक विकासाच्या निरनिराळ्या प्रश्नांना आणि प्रशिक्षण देण्याबाबत व्यवस्था केलेली आहे. भारत आणि World Bank यांचे संबंध हे जेव्हापासून स्थापन झाले तेव्हापासून चांगलेच राहिलेले आहेत. जागतिक अधिकोषाच्या सदस्य झाल्यापासून भारताला याचा बराचही फायदा झाला. उद्योग, शेती, दळणवळण, वाहतूक इत्यादी सर्व क्षेत्रामध्ये विकास करण्याकरिता भारताला अधिकोषाचे सहाय्य सतत मिळत राहिले आहेत. याची सर्वप्रथम एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये रेल्वेच्या पुनर्निर्माणाकरता भारताला चौतीस मिलियन डॉलरचे कर्ज मंजूर करण्यात आले. शेती, ग्रामीण विकास, वीज, औद्योगिक विकास, शहरी विकास तसेच वाहतूक, दळणवळण याकरता World Bank ने भारताला वेळोवेळी कर्ज दिले. अधिकोषाची सहायता संस्था आंतरराष्ट्रीय विकास संघातून म्हणजे I D A भारताला महत्त्वपूर्ण मदत मिळालेली आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या पूर्व भारताला आंतरराष्ट्रीय विकास संघामार्फत त्यांना विशिष्ट अटीवर विशेष मदत मिळाली. या अटीमुळे शिथिल झाल्यामुळे अधिकोष भारताला अधिक मद आर्थिक मदत करू शकला आहे. तीस जून एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत अधिकोषाने भारताला एकशे एकोणीस योजनाकरता पंधरा पॉईंट चार बिलियन डॉलर्स इतके कर्ज दिले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असो, एकोणीसशे एकोणनव्वद असो आणि एकोणीसशे नव्वद असो, या वित्तीय वर्षामध्ये भारताला मंजूर झालेले कर्ज अनुक्रमे दोन हजार दोनशे पंचावन्न, दोन हजार एकशे छत्तीस, एक हजार एकशे आठ मिलियन डॉलर्स असे कर्ज मिळत गेले आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत भारताला अकरा पॉईंट आठशे अठ्ठ्याण्णव बिलियन डॉलर्स इतके कर्ज मंजूर करण्यात आले. यातील दहा पॉईंट आठशे त्र्याण्णव बिलियन डॉलर हे डिसबर्समेंट म्हणून सादर करण्यात आले. एकोणीसशे शहाण्णवच्या वित्तीय वर्षामध्ये World Bank ने भारताला दोन पॉईंट नऊशे अठ्ठ्याहत्तर बिलियन डॉलर्स मंजूर केले. यातील एक पॉईंट तीनशे नऊ बिलियन डॉलर्स हे वाटपही झाले. याच वर्षी भारताने जागतिक बँकेला एक हजार एकशे एकोणपन्नास मिलियन डॉलरचे मूळ कर्ज आणि आठशे चौऱ्याऐंशी मिलियन डॉलरचे व्याज याची परतफेडसुद्धा केली. अशा प्रकारे मिळालेल्या कर्जापेक्षा केलेली कर्जफेड ही रक्कम जास्तच होती. भारतातील आर्थिक योजना यशस्वी व्हाव्या म्हणून प्रचंड प्रमाणात कर्ज देण्याव्यतिरिक्त आणखीही काही मदत केली. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये जागतिक बँकेने मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आलेल्या एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये याचं नाव इंडियन डेव्हलपमेंट फोरम असं करण्यात आले. एकोणीसशे शहाण्णवपर्यंत गेल्या पाच वर्षांमध्ये यामध्ये झालेल्या आश्वासनाची रक्कम दरवर्षी सामान्यतः सात बिलियन डॉलर एवढी होती. आर्थिक मदतीव्यतिरिक्त अधिकोषाने भारताला तांत्रिक क्षेत्रातही मदत केलेली आहे. वेळोवेळी भारताला पाठवण्यात आलेल्या विशेषतज्ज्ञांची भारतातील विविध योजनांची पाहणी आणि अभ्यास करून भारताबद्दल त्याबद्दल मोलाचे मार्गदर्शन हे उचित सुचवले गेले. भारतात जेव्हा जेव्हा विदेशी विनिमय संकट निर्माण झाले तेव्हा तेव्हा World Bank ने बहुमोलाचे सहाय्य केले.
एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारताला भेडसावणाऱ्या विदेशी विनिमय संकटातून सोडवण्याकरता अधिकोषाने म्हणजे World Bank ने शंभर मिलियन डॉलर एवढे कर्ज दिले होते. World Bank च्या स्थापनेपासून जे जे प्रकारचे कार्य हाती घेण्यात आले ते तर यशस्वी झालेच, परंतु काही देशाकडून यावर टीकासुद्धा करण्यात आल्या. या टीका अशा प्रकारे होत्या की अधिकोषाचे कार्य हे पक्षपाती आणि भेदभाव करणारे आहेत असे काही देशाचे म्हणणे आहे. संघटनेमध्ये कर्ज घेणाऱ्यांचे हित असल्यामुळे त्यांना अनुकूल अशा कर्जाच्या अटी ठेवण्यात येतात असे ऋणदात्या राष्ट्राची काही तक्रार आहेत. दुसरं म्हणजे अधिकोष फार उशीर करून कर्ज देते अशी ऋणको राष्ट्राचे आक्षेप आहेत. कर्ज देण्यापूर्वी ऋणको राष्ट्राचे कर्ज वापस करण्याच्या क्षमतेवर अवास्तविक जोर देण्यात येतो अशी टीका करण्यात येते. दिलेल्या कर्जाचा विशिष्ट योजना आणि कार्य याबाबत करण्यात येणारा उपयोग करावा हे अधिकोषाचे अट फारच जाचक ठरते असे ऋणको देशाचे म्हणणे आहे. तिसरं म्हणजे विश्व अधिकोषाच्या तुलनेमध्ये वैयक्तिकरित्या देशातर्फे देण्यात येणारे कर्ज हे अधिक जलद आणि उपयुक्त ठरते. अधिकोष व्यक्तिगत देश आणि गुंतवणूकदार यांचे कार्यक्षेत्र मर्यादित करते असे काही टीका करण्यात येतात. पुढील असे टीका होते की व्यावसायिक दृष्टीने विचार केल्यास दहा ते बारा टक्के व्याजदर हा तसा जास्त नाही हे जेवढे खरे आहे तेवढेच हा दर अविकसित देश आणि गरीब देशाच्या दृष्टीने बरीच जास्त आहे हेही तेवढेच खरे आहे. गरीब देशाच्या आर्थिक स्थिती आणि कर्जफेडीची क्षमता याचा विचार करता World Bank चे कर्ज ही बरीच महाग ठरतात अशी टीकाही करण्यात येते. आंतरराष्ट्रीय विकास संघाच्या स्थापनेमुळे या संस्थेची आणि या समस्येची तीव्रता काही प्रमाणामध्ये कमी झालेली आहे, परंतु या विकास संघाची साधनसंगती कार्याशी करण्यासाठी मर्यादित असलेल्या पुरेशा प्रमाणात ऋण वाटप होऊ शकत नाही असं वाटतं. पुढील टीका म्हणजे आशिया आणि आफ्रिका यातील देशांना देण्यात येणारे मदत ही त्यांच्या आवश्यकतेच्या मानाने अतिशय तोकडी आणि कमी पडणारी आहेत. कर्ज देताना लावण्यात येणाऱ्या अटी या बऱ्याच कडक ठेवण्यात येतात असं वास्तव तक्रार या गरीब देशांची आहे. सहावं टीका म्हणजे खनिज तेलाची आयात करणाऱ्या देशातील ऊर्जा विकास आणि कार्यक्रमाच्या प्राथमिकता देणे हे अत्यावश्यक आहे, पण याकरता जागतिक अधिकोषाकडे म्हणजे World Bank कडे स्वतंत्र अशी संस्थाचा अभाव आहे असं मानलं जातं. पुढील टीका अशी होते की World Bank चे काही विशिष्ट परिस्थितीमध्ये कर्जदार देशाच्या अंतर्गत अर्थव्यवस्थेवर म्हणजे हस्तक्षेप करते असे आक्षेप घेण्यात येते, म्हणून World Bank चे संकुचित राष्ट्रीय दबावापासून मुक्त करण्यात यावे असं काही लोकांचं म्हणणं आहे. पुढील टीका म्हणजे विश्व अधिकोषाने विविध देशांमध्ये ज्या ज्या योजनांचा सहाय्य केले त्यापैकी सदुसष्ट टक्क्यापेक्षा जास्त योजनांची प्रगती अत्यंत असमाधानकारक आहे. यावरून असे स्पष्ट होते की विश्व अधिकोष म्हणजे World Bank ची केलेली योजनेची निवड आणि त्याचे संबंध हे सदोष राहिलेले आहेत असं दिसून येतं.
World Bank वर झालेल्या टीका हे जितके काही देशाकडून करण्यात आले तरीही World Bank कडून देण्यात येणाऱ्या सहायता आणि सदस्यांच्या संख्येमध्ये होणारी वाढ यावरून त्यांच्या कार्यांची आणि उपयुक्तता महत्त्व अधिक प्रक प्रकर्षाने दिसून येते. एका सच्चा मित्राप्रमाणे विकसनशील देशाच्या आर्थिक आणि इतर कार्यामध्ये सहयोग आणि सहकार्य करून विकास मार्गावर नेण्याचे अधिकोषाचे प्रशंसनीय कामगिरी दिसून येते. आजही विकसनशील देशाचे हे अधिकोषाद्वारे देण्यात येणाऱ्या कर्जात ताबडतोब वाढ करणे हे नितांत गरजेचे दिसून येते. वाढत्या आर्थिक सहाय्याबरोबरच अनुकूल टीकावर त्यांच्या व्यापारवृद्धीची आवश्यकता दिसून येते. परंतु आज प्रतिकूल व्यापार अटी आणि विदेशी कार्या कार्याचा आणि त्यांच्या कर्जांचा भाराखाली दबलेली देशाची स्थिती ही बिकट झालेली दिसून येते. भविष्यात आपल्याला वित्तीय संसाधनामध्ये वाढ करून गरीब देशांना आर्थिक मदत करणे हे विश्व बँकेचे उद्दिष्ट आहे, समाधानाची बाब वाटेल. विश्व अधिकोष या त्यांच्या सहाय्य संस्था यांच्यामार्फत होणारी आर्थिक मदत जास्त नसेल, परंतु गरीब राष्ट्रांना आर्थिक विकासाकरता जास्त संसाधने उपलब्ध करून देऊन त्यांच्या आर्थिक प्रगतीकडे काळजी घेणे हे World Bank चे अत्यंत प्रामाणिक उद्दिष्ट मानले गेले. World Bank च्या कार्याविषयी डॉक्टर कॉक म्हणतात की विश्व अधिकोषाने आपल्या विशिष्ट क्षेत्रामध्ये बरीच सफलता प्राप्त केलेली आहे. हे स्पष्टपणे दर्शवून दिलेले आहे की ते आंतरराष्ट्रीय विनियोग यंत्रातील एक महत्त्वपूर्ण तत्व आणि एक व्याप संघटना ही महत्त्वपूर्ण ठरते. प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ कुरिहारा म्हणतात की World Bank ने आंतरराष्ट्रीय रोजगार स्थिरतेच्या दिशेने आशावादी पाऊल उचलले आहे. एवढेच नव्हे तर विभिन्न देशांमध्ये आपापसात असलेले मतभेद, संघर्ष मिटवून विश्वशांतीचे उद्दिष्ट गाठण्याच्या दृष्टीने केलेले हे प्रयत्न कौतुकास्पद दिसून येतात. जागतिक बँक किंवा जागतिक बँक समूह ही संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजे युनायटेड नेशन्सशी जोडलेली एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, जी सदस्य देशांना आणि त्यांची अर्थव्यवस्था वाढवण्यास मदत करणाऱ्या कार्यक्रमांना वित्तपुरवठा करत असते. वॉशिंग्टन डी सी येथे त्यांचं मुख्यालय असून ही बँक गरीब देशांना आर्थिक मदत देणारी जगातील सर्वात मोठी कंपनी आहे. तांत्रिक समर्थन आणि धोरण सल्ला देखील प्रदान करत असते. तसेच आंतरराष्ट्रीय कर्जदारांना वतीने मुक्त मार्केट आणि सुधारणाच्या अंमलबजावणीवर देखरेख करत असते. आर्थिक धोरणाचे नियमन करण्यात आणि विकसनशील राष्ट्रांना सार्वजनिक संस्थांचे आधुनिकीकरण करण्यास तसेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि जागतिक व्यापार या संघटनेच्या बरोबर जागतिक मॅक्रो इकॉनॉमिक अजेंडा स्थापन करण्यामध्ये त्यांची महत्त्वाची भूमिका दिसून येते. अशा प्रकारे आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की World Bank हे कशा प्रकारे आपलं कार्य करते, ज्याला World Bank ग्रुपसुद्धा म्हटलं जातं, ज्या अनेक गटातून अनेक समूह तयार झाले. पाच समूह गटापासून World Bank जागतिक स्तरावर हे आपले कार्य करत असते. आजच्या भागामध्ये आपण World Bank शी संबंधित सर्व गोष्टींना आणि सर्व मुद्द्यांना मुद्देसूद आपण मांडणी केली. त्यांचे सभासदत्व काय आहे, त्यांचे उद्दिष्ट काय आहे, त्यांचे कार्य काय आहेत, भारत आणि World Bank यांचे संबंध कसे राहिले, World Bank ला केलेली टीका का करण्यात काही देशाकडून करण्यात येते, या सर्व गोष्टींचा आपण एकंदरीत विचार केला. आजच्या भागामध्ये एवढंच. वर्ल्ड बँकेबद्दल आपण सविस्तर याचा विचार केला. भेटूया एका पुढील भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.